सर्वत्र असतोस म्हणे, सर्वत्र असतोस म्हणे, असे नास का बाबा. सर्वत्र असतोस म्हणे, असे नास का बाबा. मी फाडून फेकलेल्या, मी फाडून फेकलेल्या एखाद्या कवितेत तर नव्हतास ना, एखाद्या कवितेत तर नव्हतास ना. नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र तुमचं स्वागत करतो काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाच्या नवीन भागामध्ये. आज मी जे पुस्तक वाचत आहे त्या पुस्तकाचं नाव आहे मी वगैरे. vaibhav joshi सरांचा कविता संग्रह आहे. सो यातल्या एक किंवा दोन कविता मी वाचून दाखवेन. तर मग चला सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. सो पहिली कविता मी घेत आहे, एक होकार दे. एक होकार दे. एक होकार दे फार काही नको, एक होकार दे फार काही नको, फार काही नको फक्त नाही नको. एक होकार दे फार काही नको, फार काही नको फक्त नाही नको. एकदा दोनदा ठीक आहे सखे, एकदा दोनदा ठीक आहे सखे, पण तुझे लाजणे बारमाही नको. एकदा दोनदा ठीक आहे सखे, पण तुझे लाजणे बारमाही नको. थेट स्पर्शातुनी सांग सारे मला, थेट स्पर्शातुनी सांग सारे मला, गूढ शब्दातली मौन ग्वाही नको. थेट स्पर्शातुनी सांग सारे मला, गूढ शब्दातली मौन ग्वाही नको. याचसाठी दिले ओठ माझे तुला, याचसाठी दिले ओठ माझे तुला, जे तुला पाहिजे ते मलाही नको. याचसाठी दिले ओठ माझे तुला, जे तुला पाहिजे ते मलाही नको. आपले भेटणे हीच कोजागिरी, आपले भेटणे हीच कोजागिरी, चांदणेही नको चांदवाही नको. आपले भेटणे हीच कोजागिरी, चांदणेही नको चांदवाही नको. खूप सुंदर कविता आहे, एक होकार दे. दुसरी कविता मी वाचून दाखवतो यात पुस्तकातली. कवितेचं शीर्षक आहे दूरदेशी. दूरदेशी तिने माळले चांदणे, दूरदेशी तिने माळले चांदणे, आणि माझ्या नभाचे फिटे पार. दूरदेशी तिने माळले चांदणे, आणि माझ्या नभाचे फिटे पारणे. आज झंकारला हा किनारा कसा, आज झंकारला हा किनारा कसा, काय लाटांमध्ये वाजली पैंजणे.
आज झंकारला हा किनारा कसा, काय लाटांमध्ये वाजली पैंजणे. पाकळी पाकळी भार झाली फुला, पाकळी पाकळी भार झाली फुला, सांग ओथंबले कोणते मागणे. पाकळी पाकळी भार झाली फुला, सांग ओथंबले कोणते मागणे. रातराणी तुझी ही सुगंधी मिठी, रातराणी तुझी ही सुगंधी मिठी, सोडवू लागली गूढ संभाषणे. रातराणी तुझी ही सुगंधी मिठी, सोडवू लागली गूढ संभाषणे. सुंदर कविता आहे ही सुद्धा. सो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, त्या नोटिफिकेशन बेलवरतीही क्लिक करा. Thank you. Thanks for watching.